खरं म्हणजे यांचं कौतुक करायला हवंय की हे आगरी कोळी समाजातले काही मुलं आहेत, आज हे चांगले लिहायला लागले, त्यामुळे हे प्रबोधन व्हायला लागलं आहे. पण आपल्याकडे आता वेळ नसल्यामुळे मी काय बोलत नाही, माझ्या कवितेकडे वळतोय आणि यांना शुभेच्छा देतो पुढच्या कार्यक्रमासाठी. मी माझी कविता साद सादरी करतो. प्रेमासाठी ही माझी कविता. अरे प्रेम करावा एकीवर, अरे प्रेम करावा एकीवर, त्यान कनाची चोरी, पण ये चोराना करमन यांना पाहिजे सतरा पोरी. अरे ये चोराना करमन यांना पाहिजे सतरा पोरी.
सतरा पोरी, सतरा पोरी, सतरा पोरी, सतरा पोरी.
क्या बात है. ही चांगले घरांची पोरा कशी बनतन येरी ढोरा, ही चांगले घरांची पोरा कशी बनतन येरी ढोरा, प्रेमाचा झुमतय वारा सतरा गल्यांशी मारतन फेरा, प्रेमाचा झुमतय वारा सतरा गल्यांशी मारतन फेरा.
आहा, वा वा, क्या बात है.
अरे रस्त्यान पोरीना धक्का मारून हो, आणि रस्त्यान पोरीना धक्का मारून बोलताना I am sorry. आणि हे चोराना करमन यांना पाहिजे सतरा पोरी.
सतरा पोरी, सतरा पोरी, सतरा पोरी, सतरा पोरी.
एकीचे माग माग ये जातन दोघ दोघ, एकीचे मागन बाग ये जातन दोघ दोघ, प्रेमाची फुलवून बाग बोलतन वाटून खाऊ चौघ.
क्या बात है.
अरे परवा नसते कोणतीच कोणला, अरे परवा नसते कोणतीच कोणला, काली असो नाही तर गोरी. आणि ये चोराना करमन यांना पाहिजे सतरा पोरी.
सतरा पोरी, सतरा पोरी, सतरा पोरी, सतरा पोरी.
एकीवर ठेवून डोला दुसरीशी करतान चाला, तिसरीवर घालून घाला निघतान चौथीचे शोधाला.
हा, आला ला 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 ला.
अरे सौताला मात्र हिरो समजून शी हो, सौताला मात्र हिरो समजून शी करतन पोरींची नासारी. ये चोराना करमन यांना पाहिजे सतरा पोरी.
सतरा पोरी, सतरा पोरी, सतरा पोरी, सतरा पोरी.
अरे म्हणून सांगतोय, अरे प्रेम करावा एकीवर, प्रेम करावा एकीवर त्यानं कनाची चोरी, पण ये चोराना कर्मन यांना पाहिजे सतरा पोरी, ये चोराना कर्मन यांना पाहिजे सतरा पोरी, ये चोराना कर्मन यांना पाहिजे सतरा पोरी.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. आम्हाला या ठिकाणी आयोजकांनी या ठिकाणी कविता सादर करण्यासाठी वेळ दिली त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभार आहे आणि कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो.